Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या TET संदर्भामध्ये अनेक शिक्षक संघटना आणि जुने शिक्षक सध्या हतबल झालेले आहेत. अनेकांना नोकरी जाते की काय अशी भीती त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. कारण सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे तो देश पातळीवरती अनेक शिक्षकांना चकित करणारा आहे. अशामध्येच आता अनेकांना संभ्रम निर्माण झाला आहे की आता आपण यामध्ये काय करायचं, पुढे कुठला निर्णय घ्यायचा. तर अनेक संघटना वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी लढतायच आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अनेकांनी रिव्ह्यू दाखल त्या निर्णयाला रिव्ह्यू दाखल केलेला आहे. तर अशामध्ये आता सुप्रीम कोर्ट त्या निर्णयाबाबत काय निर्णय घेते हे आपल्याला येणारा काळ म्हणजे त्या ठिकाणी कळेलच. परंतु जी काही ऑर्डर आलेली आहे त्या ऑर्डरमध्ये मूळ ऑर्डरमध्ये मला असं वाटतं की पूर्ण त्यामध्ये बदल त्या ठिकाणी होऊ शकणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि एक अंदाज आहे. त्यामध्ये बदल झाला तरी थोडंफार त्यामध्ये बदल होऊ शकतात. तर काय बदल होऊ शकतात? तर एकतर 2 वर्ष त्या ठिकाणी दिले तर एखाद 2 वर्ष परत त्या ठिकाणी वाढवतील किंवा 1-2 वर्षामध्ये करा, म्हणजे 2 वर्षाचं 4 वर्षात करा, 5 वर्षामध्ये करा. किंवा यामध्ये एक बाब आहे की RTI act हा 2009मध्ये आलेला होता. त्यानंतर पहिली CTET ही 2011मध्ये झाली. त्यानंतर 2013मध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी लागू केली आणि त्यानंतर आम्ही 2016च्या ज्या मुदतवाढचा TETला जे अपात्र शिक्षक होते त्यांना जे मुदतवाढ देणारा 2016चा शासन परिपत्रक होतं त्यावेळेस आम्ही त्याला चॅलेंज केलं होतं आणि त्यानंतर जे आम्ही कोर्टात याचिका दाखल केली होती त्यानंतर 31 मार्च 2019 ही शेवटची डेडलाईन दिली होती TET pass करण्यासाठी जे संस्थेमध्ये जॉईन झालेले होते त्या शिक्षकांना. आता अशामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, आता त्या निर्णयामुळं काय होऊ शकतं तर त्यामध्ये अनेक शिक्षकांना असं वाटतं की आता आम्ही या वयामध्ये कसं काय पास होऊ शकतो किंवा हा निर्णय आम्हाला कसं काय लागू शकतो. तर यामधून काही शिक्षक हे वाचू शकतात किंवा त्यांना कायद्याने जर सुप्रीम कोर्टाने जरी निर्णय घेतलेला असता तरी संसद ही सर्वोच्च कायदेमंडळ आहे, तिथं कायदे बनवले जातात. त्यामुळं हा बदल कायदेमंडळातून जर बदल केला आणि त्यामध्ये शिक्षण जे राष्ट्रीय आपले शिक्षण मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान साहेब यांनी जर त्यामध्ये काही चेंजेस करून किंवा कायद्यात बदल करून जर दिलं तर हे शिक्षक त्या ठिकाणी वाचू शकतात किंवा यांना त्या ठिकाणी कुठेतरी रिलॅक्सेशन मिळू शकतं. तर आता यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की 2009चा कायदा आहे, केंद्राने 2011ला CTET घेतली, राज्याने 2013मध्ये TET घेतली. तर अशामध्ये 2010च्या आधी लागलेले शिक्षक जे आहेत त्या शिक्षकांना त्या ठिकाणी रिलॅक्सेशन मिळू शकतं. परंतु जर कायदेशीर बाजूनं गेले तर, कारण ॲक्ट 2009चा त्यानंतरचे काही जजमेंट वगैरे गॅजेट आहेत ते माझ्याकडे सर्व डिटेल्स आहेत, तर कायद्यानं सुद्धा सुप्रीम कोर्टाला याबाबतची माहिती मला असं वाटतं की पुरेपूर न दिल्यामुळं किंवा तिथे काय जजमेंट हे झाले, कोर्टामध्ये काय मांडलं गेलं ते मी पूर्ण बघितलं नाही. परंतु 2010च्या आधीचे जे शिक्षक आहेत, 9च्या आधीचे जे शिक्षक आहेत त्यांना त्या ठिकाणी रिलॅक्सेशन मिळू शकतं. 2012च्या नंतर किंवा 11-12च्या नंतरचे जे शिक्षक आहेत संस्थेवरले बेसिकली जे शिक्षक पास नाहीत त्यांना मात्र या ठिकाणी TETसाठी त्यांना ती पास करावी लागणार आहे. कारण 2013मध्ये अनेक नियुक्त्या ज्या आहेत त्या खाजगी संस्थेवरती झालेल्या आहेत आणि तो कायदा लागू होता, महाराष्ट्र सरकारने 2013मध्ये लागू केलेला आहे RT act. तर आपण बघितलं तर शिक्षण हा विभाग समवर्ती सूचीमध्ये येतो, कारण केंद्राच्या आणि राज्यालासुद्धा वेगळे कायदे करण्याचा अधिकार आहे. तर 13मध्ये जे लागू झालं त्यानंतर जे जे शिक्षक लागलेले आहेत तर त्यांना हा निर्णय त्या ठिकाणी पूर्णपणे लागू होऊ शकतो. पण त्याआधी जे त्याआधी शिक्षकांना यामध्ये रिलॅक्सेशन मिळू शकतं. ते कसं मिळू शकतो, ते जे काही कायदेशीर आधार आहेत ते कायदेशीर आधार मी त्यावरती व्हिडिओ व्यवस्थित बनवून त्या ठिकाणी सांगेल. तर कारण काय की लाखो शिक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये असतील, हजारो शिक्षक आहेत की जे शिक्षक आता वयाचे 15, 20, 20, 25 वर्ष त्यांनी सेवा केली आहे आणि अशामध्ये त्यांची नोकरी जाणं म्हणजे मला तरी वाटतं की हे चुकीचं आहे. परंतु जो कायदा लागू झालेला होता तो कायद्याच्या नंतर जे शिक्षक आलेले आहेत त्यांना जी TET लागू केलेली आहे तर ती त्यांना त्या ठिकाणी त्यांना जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये ह्या शिक्षकांनी ती पूर्ण करावी. परंतु जे शिक्षक त्या कायद्याच्या आधीचे आहेत त्यांना त्या ठिकाणी रिलॅक्सेशन त्या ठिकाणी देण्यात यावं आणि ते मिळावं. कारण काय की एवढे 15, 20, 25 वर्षे त्यांची सेवा झालेली आहे, अशामध्ये त्या शिक्षकांना जबरदस्ती सरकारने सुद्धा करू नये या मताचा मी आहे. परंतु 2012 नंतर 11-12 नंतर जे काही TET केंद्राने सुद्धा लागू केलेली आणि राज्याने सुद्धा लागू केली, त्यानंतर मात्र रिलॅक्सेशन त्यामध्ये न देता किंवा 2 वर्ष जे आहेत ते 2 वर्ष त्या ठिकाणी 2 वर्षामध्ये त्यांनी ते पास करून सेवा त्या ठिकाणी त्यांनी सुरू, म्हणजे त्यांची सेवा कंटिन्यू होईल, ती त्यांनी पास करावी. यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे की जे प्रमोशन आहेत, हां, पण प्रमोशनसाठी आपण जर बघितलं की प्रमोशनसाठी TET ही CTET compulsory त्या ठिकाणी केलेली आहे आणि ती सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी ती लागू राहील. जे जुने शिक्षक असतील त्यांनाही लागू राहील, नवीन शिक्षक असतील त्यांनासुद्धा ती लागू राहील. त्यामध्ये फक्त सेवेमधून त्यांना बडतर्फ करता येणार नाही किंवा ते करण्यात येऊ नये यासाठी जे काही नियम आहेत किंवा जे काही कायद्यामध्ये तरतुदी आहेत ज्यामधून त्यांना सूट मिळू शकते, तर हे त्यांना देण्यात यावी. परंतु प्रमोशनसाठी मात्र त्यांना ती आता पास करावीच लागणार आहे, कारण प्रमोशन त्यांचे आत्ता होत आहे, कायदा आत्ता आहे याच्यामध्ये, त्यामुळं त्यांना ते TET CTET pass करणं गरजेचं आहे. त्यामुळे यापुढचे जे काही प्रमोशन असतील ते TET किंवा CTET pass असल्याशिवाय देण्यात येऊ नये आणि ते देण्यातही येणार नाहीत यापुढेसुद्धा. परंतु TETसाठी जे मी सांगितलं त्या पद्धतीनं त्या लोकांना रिलॅक्सेशन मिळणं खूप गरजेचं आहे, कारण आपणसुद्धा शिक्षक आहोत आणि शेवटीच्या वेळेला येऊन 10-15 वर्ष ज्यांची सेवा राहिली, 5 वर्ष राहिली, 8-10 वर्ष राहिली, त्यांना ती TET compulsory pass करणं हे मला वाटते कुठंतरी चुकीचं आहे. यावरती शासनाने सुद्धा फेरविचार करावा आणि त्या पद्धतीनं रिव्ह्यू मांडून जो काही कायदा होता त्या कायद्याची कशा पद्धतीनं तो कायदा कधी आला, ते शिक्षक कधी लागले, ही जर मांडणी केली तर त्यांना रिलॅक्सेशन त्या ठिकाणी मिळू शकतं, हे 100% आहे. याबाबतचा व्यवस्थित व्हिडिओ मी नंतर करेलच, परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की TET ही नोव्हेंबरमध्ये होणार आहे. 2 तारखा ह्या परीक्षा परिषदेने त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत, एक 16 आणि 23 तारीख. तर यामधून अजून प्रस्तावित तारखा आहेत, मागं पुढे त्या ठिकाणी होऊ शकतं. आणखीन एक गोष्ट की आता CTETसुद्धा लवकरच होणार आहे, म्हणजे TET आणि CTET हे 2 चान्स त्या ठिकाणी या शिक्षकांना मिळू शकतात. 2 वर्षात 4 परीक्षा ह्या देता येतील, CTETच्या 2 परीक्षा आणि TETच्या 2 परीक्षा, अशा 4 परीक्षा 4 चान्स हे पास होण्यासाठी त्या ठिकाणी मिळू शकतात. त्यामुळं सर्व शिक्षकांनी TET आणि CTET pass म्हणजे होण्यासाठी प्रयत्न करावेत. बाकी कायद्याने जे काही होणार आहे ते पुढे सुप्रीम कोर्टामध्ये मांडल्या जाईलच आणि त्यावरती मी विस्तृत आणि व्यवस्थित व्हिडिओ बनवणार, कारण ते GR वगैरे सर्व घेऊन मी ते तारखावाईज त्या ठिकाणी टाकून तो एक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवणारच आहे. परंतु जी मला माहिती ढोबळ मनाने सांगता आली ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ फॉरवर्ड आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.